प्रश्न क्रमांक एक. संसदीय समित्यांचे पदाधिकारी नेमण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय ए लोकसभेचे सभापती, बी पंतप्रधान, सी राज्यपाल, डी राष्ट्रपती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए लोकसभेचे सभापती. प्रश्न क्रमांक दोन. दिल्ली येथील वायू प्रदूषण कोणत्या एका प्रमुख कारणामुळे घडून येते? पर्याय ए लोकसंख्येतील वाढ, बी स्वयंचलित वाहनातून सुटणारा वायू, सी कापड कारखाने, डी विद्युत चुंबकीय प्रदूषण. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी स्वयंचलित वाहनातून सुटणारा वायू. प्रश्न क्रमांक तीन. पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्तीशी संबंधित आहे? पर्याय ए छप्पन्नावी घटना दुरुस्ती, बी बत्तीसावी घटना दुरुस्ती, सी बावन्नावी घटना दुरुस्ती, डी चाळीसावी घटना दुरुस्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बावन्नावी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक चार. कॉफीची लागवड सर्वात अधिक कोणत्या राज्यात आढळते? पर्याय A Assam, B Karnataka, C Tamil Nadu, D Kerala. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कर्नाटक. प्रश्न क्रमांक पाच. महाराष्ट्रात कोणत्या विभागात सर्वात कमी वने आहेत? पर्याय ए Vidarbha, B Konkan, C Marathwada, D यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी मराठवाडा.